बाबा परब आणि शिरवलकरची क्लिप बाहेर आल्यानंतर निलेश राणेंनी स्पष्ट केलं की माझा विषय नाही आहे. तुम्हाला जर वाटली तर प्रेसच्या बाबत वाटलं तर तुम्ही पोलीस स्टेशनला द्या तक्रार किंवा पोलीस स्टेशनवर तुम्ही गुन्हा दाखल करा. याचाच अर्थ जे दोन नावं आपण घेतली ते निलेशचे कुठे असतात, डावे असतात, उजवे असतात की कोणाबरोबर असतात हे सर्व जनतेला माहिती आहे. जर निलेश राणे जर स्वतःला म्हणत असेल की ती क्लिप माझी नाही तर चिपळूणमधल्या या संदीप सावंतची ही क्लिप ही कोण आहे?
कोकणात किती गलिच्छ राजकारण खेळलं जातं याचं जळजळीत उदाहरण नुकतंच पाहायला मिळालं. मेळाव्याला उपस्थित राहिला नाही म्हणून चिपळूण तालुका अध्यक्ष संदीप सावंतना माजी खासदार निलेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अमानुष मारहाण करण्यात आली असून फक्त सुदैव म्हणून आपले प्राण वाचल्याचं सावंत सांगतात. मुंबईत इस्पितळात भरती झालो तर आपल्या प्राणास धोका असल्याचं ते ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात भरती झाले असल्याचं सांगतात. चिपळूण येथे मराठा महासंघ आरक्षण यांचा मेळावा होता, त्यासाठी काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे आलेले. संदीप सावंत हे आईची तब्येत बरी नसल्यानं जाऊ शकले नाहीत. याचाच राग मनात धरून निलेश राणे यांनी आपल्या समर्थकांसोबत सावंतांचं घर गाठलं. घराखाली नेऊन निलेश यांनी सावंत यांच्या कानाखाली मारत गाडीत कोंबून रात्रभर मारहाण करत मुंबईला आणलं. मुंबईत देखील त्यांना एका खोलीत कोंडून लोखंडी रॉड, हॉकी स्टिक, बांबू अशा वस्तूंनी मारहाण केली, ज्यात सावंत यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे. शरीरावर देखील जागोजागी मारहाणीच्या खुणा दिसत आहेत. आपल्या पतीचा रात्रभर शोध घेऊन देखील त्यांची काहीच खबर नाही मिळाल्यानं सावंत यांच्या पत्नी शिवानी यांनी नारायण राणे यांचे दुसरे पुत्र आमदार नितेश राणे व शेवटी त्यांच्या पती नीलम राणे यांना फोन करून घडला प्रकार सांगितला. नीलम राणे यांनी माहिती देऊन घेऊन सावंत यांना मेहुणे दीपक कदम यांच्या घरी पहाटे 5 वाजता सोडल्याचं सांगितलं. आपल्याला नारायण राणेंनी एकदा येऊन भेटावं आणि एका क्षुल्लक कारणावरून सामान्य कार्यकर्त्याची काय अवस्था केली आहे ते आपण मरण्यापूर्वी येऊन पाहावं अशी इच्छा सावंत यांनी व्यक्त केली आहे.
सावंत असं.
फोन केला. रात्री राग आला, मी दिसलो नाही, लोक पाठवली, जनता इथं येईल. त्यांना राग आला, लोकांनी विचारलं, येऊन घरात मला उचलून नेऊन मार मार मारलंय हो, मार मार गाडीत मारलं, वडखळ नाक्यावर घेतली, घशात भर यांना पाणी दिलं नाही हो. भीक मागवत होतो, सीट मध्ये आत होता हो. माझी विनंती राणे साहेबांनी मरायच्या आतमध्ये बघू दे. राणे साहेबांनी जीव वाचवला. राणे साहेबांच्या मिसेसला माझ्या मिसेसनी फोन केला, पोलीस स्टेशन मी तक्रार करते म्हटल्यावर नाविलाज कालपासून त्या अंधेरीच्या Sindhudurg बिल्डिंग याच्या धीरूभाई अंबानीच्या समोर त्या केबिनवरच्या क्रेनच्या केबिन मध्ये कोंडून कोंडून ठेवून मारले रे. कार्यकर्ते काय करतील माझे? हरू नका कार्यकर्त्यांनो, इंजेक्शन दिली नाही, इंजेक्शन दिली नाही, मरणार आहे. हे बघा, हे बघा रे, पण घाबरू नका यांना, घाबरू नका.
दादा काय सांगाल? दादा काय सांगाल, हे मारहाण करणारे कोण स्वतः?
स्वतः निलेश राणेंनी दोनदा तीनदा नव्हे 100 वेळा मारली नाही, बाहेर काढली. माझ्या बायकोवर बलात्कार करणार म्हणून सांगितले. जर का तक्रार दिली, काय काय बोललेत रे, जीव नको मला. आज सांगितले नव्हतं तुझ्या तंगड्या तोडणार आणि खाडी टाकणार रे. पण देवान माझ्या राणे साहेबान बायको त्यांना फोन केला. पोलिसांच्या भीतीमुळे रात्रभर कॉल येत आहेत, मर मर मारतायत रे. माझ्या शरीराची परिस्थिती बघा, माझ्या कार्यकर्त्यांनो रे.
नाही म्हणजे आता जर निलेश राणे जर म्हणत असतील की मी असं काही केलं नाही किंवा माझ्याबरोबरचे कार्यकर्तेच आहे, पण निवडणूक झाल्यानंतर फक्त सावंत त्यांच्या असलेल्या समाजाच्या बैठकीला गेले नाहीत एवढंच कारण त्यांचं होतं, म्हणून त्यांना मारहाण करून कशा पद्धतीने अमानुष मारहाण केली, गाडीतून कोंबून नेऊन त्यांना आपल्या असलेल्या Sindhudurg भवन, जे Sindhudurg जिल्ह्यातल्या लोकांसाठी जे केलेलं भवन, त्या भवनमधल्या एका रूममध्ये घेऊन दररोज मारत होते. निलेश राणेंनी स्वतःही मारलं. हा त्यांच्या घरातला माणूस, हा त्यांच्या निलेश राणेच्या घरात जाणं येणं त्यांच्या एवढा जवळचा कार्यकर्ता असूनही त्या कार्यकर्त्याला तुझ्या बायकोवर बलात्कार करीन अशा प्रकारचं सांगण्याची नीच कृती या ठिकाणी हे समोरचे उमेदवार, वैभव नायकाच्या समोरचे उमेदवार असतील तर या लोकांना आणि या जनतेने आता अशा प्रकारचा जर आपल्याला उमेदवार किंवा दिलेला आहे त्याचा विचार करणे गरजेचं आहे. आज ही निवडणूक संपल्यानंतर हे दोन्ही जे आज कोणी बोललेले आहेत की कोणी कोणावर त्याची कंप्लेंट करा असं बोललेले आहेत, त्यांची पण परिस्थिती अशी होऊ शकते, हे मात्र सर्व जनतेने ध्यानात ठेवावं. जे पैसे घेत आहेत कार्यकर्ते, पैसे वाटत आहेत, त्यांना पण अशा प्रकारचं होत आहे. याबाबत पण या कृत्याबाबत नारायण राणेंनी आपला मुलगा, आपला पुत्र कुठे एक्सपोज होऊ नये म्हणून सावंतला काही झालं नाही अशा प्रकारची गोष्ट सांगून बात करून आपल्या मुलाला वाचवून आपण धृतराष्ट्र त्यावेळी बनले होते. त्याचप्रमाणे म्हणजे कोणाला मारहाण झाल्यानंतर कशा प्रकारे खोटं बोलतात, बाळा वळंजूंचा त्यावेळी जळून मृत्यू झाला, त्यावेळी पण बाळा वळंजू मोबाईलच्या स्फोटनी जळले अशा प्रकारचं सांगून लोकांना अचंबित केलं होतं. म्हणजे याचा अर्थ आम्ही जे धृतराष्ट्र नारायणांना सातत्याने बोलतो आहे, मुलांसाठी किती आपण बाजू घेणार आहात आणि मुलांनी काही केलं तरी माझा बाबल्या दुसरा तो कार्ट्या, हे जर नारायणांचं गणित असलेल्यामुळे आज या मालवण मतदारसंघातील जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की अशा प्रकारचा उमेदवार अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांवरती आया बहिणींवरून किंवा आपल्या बायकोवर बलात्कार करतो म्हणून अशा प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे. ते आज आपण संदीप सावंतच्या वाक्यातून ऐकलेला आहात. पण एक साधा म्हणजे एवढ्या प्रकारची अमानुष मारहाण करण्याची गरज काय होती आणि कोणत्या कारणासाठी होती ते वरून किंवा आपल्या बायकोवर बलात्कार करतो म्हणून अशा प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे. ते आज आपण संदीप सावंतच्या वाक्यातून ऐकलेला आहात. पण एक साधा म्हणजे एवढ्या प्रकारची अमानुष मारहाण करण्याची गरज काय होती आणि कोणत्या कारणासाठी होती ते निलेश राणेलाच माहिती होती. आज असे प्रकार अनेक झालेले आहेत, अनेक ठिकाणी घडलेले आहेत, पण त्या प्रकार त्या त्या ठिकाणी भीतीने लोकांनी घाबरून दाबून ठेवलेले आहेत. आताही ज्या ठिकाणी हे पैसे वाटतायत, निलेश राणेंचे म्हणून पैसे वाटतायत, ते पैसे वाटणाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी अनेक वेळा सांगतो आहे, 2014ची जी निवडणुकीत कोणाची बोटं तोडली, कोणाचं काय केलं, त्या प्रकार 23 तारखेनंतर घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांना पण आम्ही त्या माध्यमातून बोलतो, ते त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व जे आमचे सहकारी आहेत जुने, आम्ही तरी जिल्ह्यातले आहोत, ते सहकारी आहेत, त्यांना पोलिसांनी निवडणुकीनंतर प्रोटेक्शन द्यावं ही मी त्यांचा एक जुना सहकारी म्हणून त्यांना मी आपल्या माध्यमातून SP ना विनंती करत आहे. कारण या माणसांची उद्या काय करतील आणि काय नाही पडल्यानंतर ते जनतेला माहिती आहे. म्हणूनच आज बाप त्यांच्याबरोबर फिरतो आहे आणि बाप शांत करण्याचा प्रयत्न करतो आहे. हे निवडणुकीपुरतं शांतता आहे, पण निवडणुकीत पडल्यानंतर ती शांतता अगदी उद्रेक होईल आणि एक एक कार्यकर्त्यांना झोडायला सुरुवात करतील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.